Today I came across to very interesting article. थांबा थांबा थांबा, मराठी चॅनल आहे, इंग्लिश कुठे चालू झाले? <laughs> पण आजपासून आप आपण एक नवीन प्रयोग करणार आहोत बघा. मी तुम्हाला मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेतून समजावणार आहे. तुम्ही विचारणार का? कारण तुम्हाला माहिती आहे, आपल्या मराठी माणसाचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, शहरात आपण प्रगती करत नाही जास्त, किंवा नोकरी किंवा बिझनेस मध्ये मागे राहतो. न्यूनगंड सगळ्यात मोठा काय माहिती आहे? आपल्याला चांगलं इंग्लिश बोलता येत नाही. We don't know how to talk in English, simple. पण मी तुम्हाला मदत करणार आहे इथे. Every time whenever I am taking any article to explain, I will go on English first and then Marathi. दोन्ही लँग्वेज यूज करणार आहे. त्यांनी तुमची लँग्वेज सुधारण्यात भरपूर फायदा होईल बघा. विद्यार्थ्यांना खास करून भरपूर फायदा होईल. ओके, चला बघू आपण आज काय इंटरेस्टिंग आर्टिकलमध्ये आज मी वाचलं. The interesting article is, हा interesting article, what does it say? काय बोलते article interesting? This summer beware of energy drink. Beware म्हणजे काय माहिती आहे? सावध राहा. ह्या उन्हाळ्यात एनर्जी ड्रिंक पासून सावध राहा, म्हणजे थोडक्यात पिऊ नका. Don't drink energy drinks in summer. आता हे आर्टिकल कोणी लिहिलंय माहिती का? सी टेक. ही सी टेक ही अमेरिकेतली भरपूर नामवंत कंपनी आहे का जी गव्हर्नमेंट किंवा ज्या कंपन्या आहेत त्यांना मदत करते. कशामध्ये? लेबर सेफ्टीमध्ये. म्हणजे त्यांचे जे वर्कर आहेत, the workers they have deployed, so they observe the environmental conditions. म्हणजे बाहेर उन्हात किंवा पावसाळ्यात किंवा बाहेर जे आउटडोअर काम करतात, the workers working outdoor, they study the environmental impact on this people. या लोकांवर बाहेरच्या एन्व्हायरमेंटचा काय परिणाम होतो हे ते स्टडी करतात आणि ॲडवाईस देतात. So they these are very good advising company for the government as well as the companies for health and safety of workers who are doing work outdoor. Drinking these sugary concoctions potentially raises the risk of heat illness. Whenever you drink this sugary Okay, energy drinks, it raises the risk of heat illness. म्हणजे हीट मधून जे इलनेस होतात, उष्णा उष्माघात, थोडक्यात मराठीत उष्माघात होऊ शकतो याने. कसं ते आपण बघू. How we'll see. So the reason is many caffeinated drinks, particularly coffee, tea and other cold drinks, okay, otherwise energy drinks contain coffee. So these drinks are diuretics. Diuretics म्हणजे काय? Meaning they encourage the body to lose fluids. म्हणजे हे ड्रिंक्स एनकरेज करतात बॉडीला टू लूज फ्लुइड्स. आपल्या शरीरातलं पाणी किंवा फ्लुइड बाहेर टाकायला एनकरेज करतात, प्रोत्साहन देतात. म्हणजे आपल्या शरीरातलं पाणी थोडक्यात निघून जातं जर हे ड्रिंक किंवा कॉफी, टी आणि energy drinks, Coca Cola, Thums Up सगळे ड्रिंक कुठलेही पिले तरी आपल्या शरीरातून पाणी बाहेर जातं. किती डेंजरस आहे उन्हाळ्यात. जर पाणी आपल्या शरीरातलं कमी झालं तर उष्माघात होऊ शकतो. So we should not drink caffeines, whatever the drinks containing caffeine as well as the energy drinks. So these are harmful. So those, what they do, encourage the body to lose fluids. We lose fluids from our body. The, the water level goes down in our body. So त्यामुळे एनर्जी ड्रिंक, कॉफी, टी याच्यापासून दूर राहा बघा उन्हाळ्यात. आर्टिकल बोलताय. Energy drinks can add more risk to the pile too. They can cause insomnia, nervousness, headaches, nausea, anxiety, heart attack, strokes. बाप रे, काय काय होणार एनर्जी ड्रिंकने. नर्वसनेस, नर्वस होतं माणूस, हेडेक्स, डोकं दुखणार आहे तुमचं, नॉसिया, उलटी, उलटी सारखं होणार आहे, अँझायटी, अँझायटी होणार आहे, चिंता, <laughs> काळजी, हार्ट अटॅक, बापरे, हार्ट अटॅक सुद्धा होणार आहे. अँड स्ट्रोक्स, स्ट्रोक्स येतात ना, म्हणजे मेंदूतली शीर वगैरे फुटणे, म्हणजे मेंदूचे स्ट्रोक्स, हार्टचे अटॅक तसेच मेंदूचे स्ट्रोक, एवढे सगळे आजार होतात या कॅफिनेटेड म्हणजे कॉफी, टी आणि जे एनर्जी ड्रिंक्स आहेत किंवा कोल्ड ड्रिंक्स आहेत त्याच्या. सेड सील्स, सील्स कोण आहे? Seals is a health and safety officer, supervisor for this company.
So he advises the companies and government on the health issues of workers working outdoors. बाहेर जे काम करतायत वर्कर्स, त्यांच्या हेल्थ अँड सेफ्टीबद्दल तो ॲडवाइस करतो. हा तो सील्स आहे. त्याचा मी आता त्याच्यावर थोडासा रिसर्च केला, त्याच्याकडे भरपूर डिग्री आहे हेल्थ अँड सेफ्टीवर ह्युमन बॉडीच्या, माणसाच्या. So he is working since two thousand fifteen. He is working on the same subject, health and safety of workers working outdoors. म्हणजे बाहेर जे लोक काम करतायत उन्हामध्ये किंवा पावसाळ्यात एन्व्हायरमेंटमध्ये, त्यांच्या एन्व्हायरमेंटचे त्यांच्यावर काय परिणाम होतात हे तो मागच्या जवळजवळ आठ नऊ वर्षापासून त्याचा स्टडी करतोय and he is supervisor in this company. Credible माणूस आहे. हा, आता काय होऊ शकतं बघा या सगळ्या ड्रिंक्स पिल्यामुळे उन्हाळ्यात, हा, जे बाहेर काम करतायत. These health issues can put workers at an increased risk of being involved in an accident. ह्या सगळ्या गोष्टी ज्या होणार आहेत, नॉझिया होणार आहेत, बऱ्याचशा गोष्टी, त्याच्यामुळे काय ऍक्सिडेंट होऊ शकतात. किती महत्वाचं आहे बघा, लक्षात घ्या. Also workers sometimes combine these beverages with poor diet, alcohol abuse. Poor diet म्हणजे काय? वडापाव, आपला वडापाव. जसं त्यांचे काय असतात, जे अनहेल्दी फूड्स आहेत त्याच्याबरोबर आपण ते पितो. The beverages unhealthy, we combine it with unhealthy foods. Sometimes alcohol, बरेचसे लोक मिक्स करतात अल्कोहोलमध्ये काय, थम्सअप. बघा, it encourages alcohol abuse. Then tobacco, तंबाखू पण खातात. अँड ओबेसिटी, जाड लोक, याच्यामुळे जाड होतात लोक, हे बेवरेजेस, शुगर वगैरे याच्यामुळे. Drastically increasing the negative effects on their health. Drastically म्हणजे काय, मोठ्या प्रमाणात त्यांच्या हेल्थवर त्याचा परिणाम होऊ शकतो. बघा, लक्षात घ्या किती अवघड आहे. Energy drink, cold drink, coffee, tea उन्हाळ्यात पिऊ नका. बघा, आता आपण बघू याच्यात किती कॅफिन असतंय. एक कॉफीमध्ये, एक कॉफी, एक कप कॉफीमध्ये शंभर मिलीग्रॅम कॅफिन असतंय आणि एक कोल्ड्रिंकमध्ये दोनशे चाळीस मिलीग्रॅम कॅफिन असतंय. म्हणजे कोल्ड्रिंक कॉफीपेक्षा जास्त हानिकारक आहे, त्याच्यात जास्त कॅफिन असतंय, एक तर क्वांटिटी जास्त असते. So cold drink contains more quantity than whatever coffee we drink. So cold drinks are more harmful than coffee and tea. Okay, so now Seal advises us. काय ऍडवाइस करतो सील आपल्याला? Rather than drinking energy drinks, what to do?
न्यूट्रिशनल क्वालिटी फूड्स, ज्याच्यामध्ये न्यूट्रिशन चांगले आहेत, म्हणजे फळं खा, okay, simple vegetables, so nutrition quality diet खा. Getting regular exercise, regular exercise करा, okay. And maintaining healthy sleep schedule, चांगली झोप घ्या. बघा, हे सगळं सील सांगतोय. आता आपण हे आर्टिकल वाचलं, सीलनी काय सांगितलं? एनर्जी ड्रिंक पिऊ नका, चांगल्या हॅबिट्स ठेवा, न्यूट्रिशनल गोष्टी खा आणि चांगली झोप घ्या. So now these caffeines are also responsible for your irregular sleep pattern. If you drink coffee or tea while going to bed, it will disrupt your sleep pattern. Coffee आणि चहाने झोप उडते, साधं आहे, सिंपल आहे. त्याच्यामुळे जर जास्त चहा आणि कॉफी पिली तर अवघड होणार आहे बघा, तुमची झोप होणार नाही. तुम्ही आउटडोअर काम करतायत, उन्हात काम करताय, तुमची पाण्याची लेवल, वॉटरची लेवल खाली जाते कॉफी आणि किंवा कोल्ड्रिंक्समुळे, एनर्जी ड्रिंक्समुळे. उष्माघात होणार आहे. उष्माघात म्हणजे काय? उष्णतेने माणसं मरतात. आणि बाहेर काम करणाऱ्यांनी शक्यतो लक्षात ठेवा, नो, फक्त थंड वाटतंय, कॅफिनेटेड जे ड्रिंक्स आहेत, थम्सअप, कोकोकोला, व्हॉटेवर, बरेचसे ब्रँड्स आहेत, किंवा एनर्जी ड्रिंक्स थंड वाटतात प्यायला, पण शरीरासाठी ते बिलकुल चांगले नाहीये. आता तुम्ही विचारणार, now will ask me what to drink instead of cold drinks or energy drinks or coffee or tea. Simple. आता काय हो आपण प्यायचं ते बघू. So here is the list of traditional Indian drinks. See, India is tropical country. Here heat level is higher than other countries. So we have very good traditional drinks which keep your body temperature low, or it helps your body to maintain cool. Okay. आता काय आहे ते ड्रिंक बघू. पहिलं लस्सी. लस्सी हे कशापासून बनवतं आपण? दह्यापासून. So lassi is made up of yogurt. थंड ठेवता, it contains proteins, so many vitamins and proteins. So हे एवढं महत्वाचं आहे लस्सी पिणं. It's very important drink and very famous in India. Sharbat. So sharbat is what? It is a fruit drink. Simply natural fruit is added in water pulp. Okay, natural fruit, fruit pulp. And then we add some jaggery into it. साखर वापरू नका, कुठल्याही सरबतला साखर वापरू नका. Sugar is dangerous. So what to use? Natural.
So this jaggery contains more fructose than sucrose. So jaggery वापरा, जॅगरी चांगलं असतं कुठलंही ड्रिंक किंवा हे बनवण्यासाठी, सरबत बनवण्यासाठी. Then आमपन्ह, this is made up of mango, raw mango. It's very tasty and cool drink. Okay. त्याच्यानंतर काय, कोकम सरबत. आम पन्ह प्या, कोकम सरबत प्या. Kokum sharbat is made up of kokum. It's a fruit in India. Kokum fruit you call it. It has very high quality to maintain cool of your body. Okay. So हे सगळे ट्रेडिशनल ड्रिंक आहे आपले, आपण का विसरतोय? प्या ना, drink the Indian traditional drinks or beverages and keep your body cool in summer. So to beat the heat, always drink Indian traditional beverages, which will certainly help you to maintain your body cool. Okay. So लक्षात घ्या, जमतंय का आपले जुने ट्रेडिशनल ड्रिंक जे आहेत ते प्यायला? त्यांनी भरपूर फायदे आहेत. वेस्टर्न ड्रिंककडे जाऊ नका. Do not drink western drinks like cold drinks or energy drinks. It those are harmful for our body. उन्हाळा चालू आहे, काळजी घ्या, उष्माघात होऊ देऊ नका. शक्यतो सावलीत राहा, भरपूर पाणी प्या. Drink lot of water during heat. Stay hydrated, म्हणजे भरपूर पाण्याची लेवल चांगली ठेवा. Stay away from caffeines, कॉफीपासून दूर राहा. आणखी काय करते कॉफी माहिती आहे? Caffeine makes your body dehydrated. आपलं पाणी काढून टाकते शरीरातलं आणि आपण कमी पाणी पितो. Usually you drink less water when you have coffee. See, so it is counter productive to maintain the liquid level in your body. So ते चांगलं नाहीये बघा. कॉफी आणि चहा काय करतं, आपण कमी पाणी पितो जर कॉफी आणि चहा पिलं तर, आणि कमी पाणी जर पिलं तर आपली वॉटर लेवल खाली जाते आणि उष्माघात होण्याची शक्यता असते बघा. बघा, उन्हाळ्यात काळजी घ्या, आनंदी राहा आणि हेल्दी राहा बघा.